अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्यानं तालुक्यातील पळासखेडे इथं पंचेचाळीस वर्षीय इसमाचा खून करण्यात आला. या खून प्रकरणी पोलिसांनी मृत इसमाची पत्नी तसंच आळंदी येथील राजेंद्र शेळके महाराज यांना अटक करण्यात भडगाव पोलिसांना यश आलंय. दिनांक एकतीस मार्च रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास पळासखेडे तरवाडे गावच्या दरम्यान एक इसम मयत स्थितीत पडलेला आढळून आला. पळासखेडे पोलीस पाटील यांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता पळासखेडे येथील किशोर शिवाजी पाटील वय पंचेचाळीस हा मयत स्थितीत मिळून आला होता. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर, डोक्यास, तोंडावर मार लागला होता. याबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला. मयताची पत्नी पुष्पा किशोर पाटील हिला विचारपूस केली असता तिनं सांगितलं की आळंदी येथील तिच्या ओळखीचे राजेंद्र शेळके महाराज यांनी तिच्या पतीला लोकांचे उसनवारीचे घेतलेले पैसे देण्याचा बहाणा करून त्याच्या गाडीत घेऊन अपघाताचा बनाव करून ठार केला आहे. या घटनेचं गांभीर्य ओळखून भडगाव पोलिसांनी वेगानं तपास कार्य करून संशयितांना जेरबंद केला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर, पोलीस उपनिरीक्षक शेखर डुमाले, सहफौजदार Sanjay Kale, Raman Kandare, Rajendra Patil, Anil Ahire, police head constable Nilesh Brahmankar, police constable Bhushan Shelar, Bhushan More, Sandeep Sonawane, Sambhaji Patil हे करीत आहेत. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख हे करीत आहेत.
मी अभयसिंह देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक, चाळीसगाव उपविभाग. एकतीस मार्च रात्री पहाटे दोन वाजता भडगावमधील पळसखेडा रस्त्यावर एक डेड बॉडी मिळून आली. स्टाफने तात्काळ भेट देऊन त्या डेड बॉडीची ओळख पटवली असता ती डेड बॉडी ही किशोर शिवाजी पाटील, राहणार पळसखेडा या मनुष्याची असल्याची आमची खात्री पडली. यावरून अकस्मात मृत्यू दाखल होता. तर बॉडीची बारकाईने पाहणी पी आय पांडुरंग पवार यांनी केली असता थोडासा घातपाताचा संशय आम्हाला आला. यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचा तपास केला. घरच्यांची सखोल चौकशी केली असता असे लक्षात आले की पुष्पाबाई ही मयताची बायको आणि मयत यांच्यामध्ये पैशाच्या देण्याघेण्यावरून बरेच वाद होते. तिची चौकशी केली असता तिने सांगितले की आळंदी येथे राहणारा राजेंद्र शेळके महाराज ह्याने आणि तिने मिळून तिच्या नवऱ्याचा काटा काढला होता. तर राजेंद्र शेळके महाराज याचा आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तात्काळ शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी केली असता असे समजले की मयत मयत हा त्याच्या मयताची बायको आणि राजेंद्र शेळके यांचे प्रेमसंबंध होते आणि त्यामुळेच त्यांनी मयताचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता. यामध्ये सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक Shri Maheshwar Reddy sir, additional madam Shri Kavita Nerkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Pandurang Pawar, A P I Chandrasen Palkar, P S I Shekhar Domale, head constable Nilesh Brahmankar, police constable Bhushan Shelar, police constable Bhushan More यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील